9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन अनेक वर्षांपासून साजरा केला जातो. त्यात आदिवासी हा मुळात जल, जंगल ह्याचा निसर्गाचा पूजक आहे आणि त्यामुळे निसर्गाचा समतोल राखणं याच्यासाठी आदिवासीचं भरीव असं योगदान त्यात आहे, कारण त्याची दैवत ही निसर्गाशीच निगडीत सगळी आहेत. मी ह्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांना, संघटनांना, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईल. ज्याच्या त्याच्या परीनं प्रत्येकाच्या गावात, जिल्ह्यात, तालुक्यात सगळ्या ठिकाणी तुम्ही जे कार्यक्रम आयोजित करता, खूप चांगली परंपरा सुरू केलेली आहे. माझी विनंती राहील, त्या निमित्तानं हा कार्यक्रम होत असताना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. कुठेही कोणाला आपल्या कार्यक्रमामुळं इतरांना कोणाला त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन न करता, ज्या पद्धतीनं आपण आजपर्यंत आदिवासीला एक वेगळी संस्कृती आहे त्या पद्धतीने तो कार्यक्रम व्हावा अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातील, तमाम देशातील, जगातील आदिवासी समुदायाला मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.